हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade आणि सगळे फक्त सकाळचे दहा वाजले आणि आमचे सगळे काम आज आवरलेले आहेत लवकर आणि मला करायचे आज घरच्या घरी अप्पर लिफ्स. तर तुमच्यासोबत मी आजचा व्हिडिओ शेअर करणार आहे घरच्या घरी अप्पर लिफ्स आपण कसे करायचे. तर पार्लरमध्ये मला कसं अप्पर लिफ्स करायला खूप त्रास होते, त्याच्यामुळे मी घरच्या घरीच अप्पर लिफ्स कसे करते. तर इथे मी दोन चम्मच साखर घेतलेली आहे, त्याच्यावर थोडंसं दुप्पट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि आता गॅसवर ठेवला. शेवटी थोडंसं मोठ्या आचवर ठेवायचं आणि याच्यानंतर थोडंसं उकळू द्यायचं छान, पाच चार ते पाच मिनिट छान उकळू द्यायचं आणि सगळी साखर आता विरघळलेली आहे, बघू शकता फेस वगैरे छान आलेला आहे. आणि याच्यानंतर आपलं कलर चेंज होईपर्यंत याच्यावर बदलायचं आहे. तर बघू शकता कलर वगैरे चेंज झालेला आहे, बदललेला आहे. तर याच्यानंतर थोडंसं घट्ट होऊ द्यायचं, कारण आपण जेवढं पाणी आणि साखर टाकल्यानंतर एक भाग फक्त राहू द्यायचं तेवढंसं. तर आता हे सगळं झालेलं आहे. आता याला मी उतरून घेते आणि हे थंड होऊ द्यायचं. थंड जास्त नाही, अतिशय थोडंसं कोमट होऊ द्यायचं, जास्त गरम आणि जास्त थंड पण नाही. तर हे कोमट वगैरे झाले. याच्यामध्ये मी टाकते एक चम्मच गव्हाचं पीठ, कारण आपल्याला आपल्याला करायचं आहे पार्लरमधल्यासारखं wax face upper wax upper lips wax. तर तयार झालेला आहे आपला आणि कोमट आहे. तर याच्यानंतर मी आता काय करते, जिथले जिथे केस चेहऱ्यावरचे काढायचे तिथे काय करायचे, पावडर लावून घ्यायचं आणि पावडर लावल्यानंतर हे बघू शकता इथे मी सगळ्या चेहऱ्याला जिथे जिथे मला लावायचं अप्पर लिफ्स करायचं आहे तर तिथे मी तर आता इथे मी सगळं चेहऱ्यावर माझ्या अप्पर लिप्सवर लावून घेतलेलं आहे पावडर. नाही ते बहिणीचं पण करायला, मी दोघीचं पण आपण आप मी अप्पर लिफ्स करते. तर ती म्हणू लागली मला व्हिडिओमध्ये दाखवू नको, तर त्याच्यामुळे थोडंसं कॅमेरा फिरवलं, थोडंसं तिने जास्त असं पातळ लावलं होतं तर त्याच्यामुळे थोडंसं हसणं आलं मला. तर याच्यामुळे आता आम्ही लावले आणि याच्यानंतर आम्ही एक जुगाड करणार आहोत. तर आता हे सगळं सुकलेलं आहे, तर याच्यानंतर काढायचं कसं, तर आमच्याकडे वॅक्स स्ट्रिप्स नव्हत्या आणि जीन्सचं कपडा असते त्याने पण छान निघतात, पण आम्ही ते पण नव्हता माझ्याकडं. तर मी इथे काय केलं, जवळच्या जवळ ते आपल्याला एक छोटेसे जे कपडे आणतो आप तर त्याच्यामध्ये एक च छोटासा कॉटनचा असा वॅक्स स्ट्रिप्स असते ना, तसं त्याचं कापडाचं एक एक थैली असते, तर आम्ही त्याचीच काढली आणि त्यानेच असं मस्त वॅक्स केलं. स्ट्रिप्स केस काढलीत आणि इतके छान निघले तर मस्त, आणि त्रास पण झाला नाही जास्त. कोणी कोणी म्हणते चिकट होते, घट्ट होते, पण असं काय नाही होत. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने एकदा करून बघा घरच्या घरी वॅक्स. आणि माझ्या चेहऱ्यावर काही जास्त केस नाही तर पण बहिणीचे करायचे त्याच्यामुळं मी पण म्हणलं थोडंसं मी पण लावते. तर अशा पद्धतीने आम्ही दोघं दोघींचे पण wax upper wax upper lips wax केलेले आहे. तर अशा पद्धतीने मी घरच्या घरी वॅक्स कसं करते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणि अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पण करू शकता, पार्लरमध्ये जायची काही गरज नाही. तर एकदम सॉफ्ट वाटते चेहरा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आता पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.